A W पोर्टलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघा, लाडक्या बहीण योजनेचे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये जमा होत आहेत, परंतु बऱ्याच जणांना बँक सीड स्टेटमेंट नसल्यामुळं, बँक सीडिंग नसल्यामुळे तुम्हाला बरेच प्रॉब्लेम येत आहेत, अकाउंटमध्ये पैसे जमा होत नाही. तर आत्ता आपण या ठिकाणी बँक सीडिंग स्टेटमेंट जे काही घरी बसून तुम्ही करू शकता त्याची प्रोसेस काय आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तुम्हाला एन पी सी आयची वेबसाईटवरती जायचं आहे. ही वेबसाईट तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या वेबसाईटवर गेल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे पेज ओपन होईल. व्यवस्थितपणे पेज तुम्हाला सुरुवातीला लोड होऊन द्यायचं आहे. पूर्ण पेज स्क्रोल व्यवस्थित करून घ्या, जेणेकरून तुमचं व्यवस्थितपणे हे पेज आहे ते लोड होईल. यानंतर तुम्हाला एंटर your आधार या ठिकाणी आधार क्रमांक टाकायचा आहे. या ठिकाणी सीडिंग या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर सिलेक्ट your bank या ठिकाणी काही लिमिटेडच बँक आहेत, त्या ठिकाणी तुम्हाला बँक तुमची पाहिजे आहे. या ठिकाणी पहा, सिलेक्ट your bank या ठिकाणी या ठिकाणी बघा, तुम्ही बँक नुसतं टाईप केलं तर त्या ठिकाणी काही बँक येतील. त्या बँकमध्ये तुमची जर बँक असेल, ज्या ठिकाणी तुमचं अकाउंट आहे ते त्यापैकी ही बँक आहे का, तर असेल तर तुम्ही या ठिकाणी क्लिक करा आणि ती तुम्ही पुढील प्रोसेस करू शकता. यानंतर बघा, बऱ्याच बँक दिलेल्या आहेत. आता त्याच्यानंतर बघा, सीडिंग स्टेटमेंट कोणत्या प्रकारचं सीडिंग करायचं आहे. फ्रेश सीडिंग, फ्रेश सीडिंग म्हणजेच काय, तुम्ही नवीन बँकमध्ये अकाउंट काढलेलं आहे आणि पहिल्यांदा सीडिंग करत असाल तर फ्रेश सीडिंग या ठिकाणी तुम्हाला टाईप करायचं आहे किंवा क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर जो सेकंड ऑप्शन आहे तो कोणता आहे, मुवमेंट या ठिकाणी with in the same bank with another account, म्हणजेच काय, एकाच बँकेमध्ये तुमचे दोन अकाउंट असतील तर एका अकाउंटमधून दुसऱ्या अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर करायचे असतील तर तुम्हाला दुसरं ऑप्शन क्लिक करायचं आहे. तिसरं ऑप्शन काय आहे, movement from one bank to other bank, म्हणजेच काय, सम समजा तुमचं एस बी आयचं अकाउंट आहे आणि दुसरं आहे ती तुमचं बँक ऑफ इंडियाचं अकाउंट असेल तर तुम्हाला या अकाउंटमध्ये एका वेगवेगळ्या बँकेमध्ये ट्रान्सफर करायचं असेल तर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. मी या ठिकाणी पहिला ऑप्शन फ्रेशचं क्लिक केलेलं आहे आणि पुढील प्रोसेस या ठिकाणी मी करत आहे. आता यानंतर तुम्हाला अकाउंट नंबर टाकायचा आहे. आता अकाउंट नंबर टाका, त्याच्यानंतर कन्फर्म अकाउंट नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जे काय या ठिकाणी टिक मार्क करायचे आहेत बघा, सबमिटिंगसाठी जे काय आधार नंबर वगैरे जे आहे त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढे या ठिकाणी जो काही कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा व्यवस्थितमध्ये टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला जे काही प्रोसीड या बटनवरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे टर्म्स आणि कंडिशन्स येतील. त्या टर्म्स आणि कंडिशन या ठिकाणी पाहायचे आहेत आणि या ठिकाणी ॲग्रीवरती क्लिक करायचं आहे. आणि या ठिकाणी बघा, तुमच्या ॲग्री केल्यानंतर या ठिकाणी सबमिट या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तुमच्या मोबाईलवरती जे काय आधार कार्ड आहे लिंक बँकला, त्याच्यावरती तुम्हाला एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी या ठिकाणी टाकायचा आहे आणि फायनली तुम्हाला या ठिकाणी सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर बँक सीडिंग स्टेटमेंट तुमचं दोन तीन तीन दिवसात किंवा एक आठवड्यामध्ये होऊ शकतं आणि तुम्हाला बँक सीडिंग स्टेटमेंट पुन्हा चेक करू शकता. अशा प्रकारे ओ टी पी टाकल्यानंतर पुन्हा एकदा प्रोसीड होईल, लोडिंग होईल आणि तुमचं बँक सीडिंग स्टेटमेंटसाठी तुमचं जे काही ॲप्लिकेशन आहे तो ते या ठिकाणी जाईल आणि तुम्हाला या ठिकाणी जो एक कोड भेटेल तो तुम्हाला प्रायव्हेटली व्यवस्थित ठेवायचा आहे.